मुंबई पुणे येथे नव्या कोरोना व्हेरियंटचे रुग्ण आढळल्याने बुलढाणा जिल्हा आरोग्य प्रशासन सतर्क झालं आहे. जिल्ह्यात R T P C R lab आणि स्वतंत्र वार्डची व्यवस्था करण्यात आली असून नागरिकांनी लक्षण आढळल्यास तात्काळ उपचार घ्यावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. मुंबई आणि पुणे शहरांमध्ये नव्या कोरोना व्हेरियंटचे काही रुग्ण आढळल्याने राज्यभरात आरोग्य यंत्रणा पुन्हा एकदा अलर्ट मोडवर आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हा प्रशासनाने दक्षतेचे पाऊल उचलले आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत एकही कोरोना रुग्ण आढळलेला नसला तरी आरोग्य यंत्रणा सतर्क असून आवश्यक तयारी करण्यात आली आहे. जिल्हा रुग्णालयात R T P C R चाचणी लॅब पुन्हा कार्यान्वित करण्यात आली आहे. यासोबतच संभाव्य रुग्णांसाठी स्वतंत्र वार्डचीही व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्हा शल्य चिकित्सक dr bhagwat bhusari यांनी नागरिकांना घाबरून न जाता सावध राहण्याचे आवाहन केले आहे. ताप, सर्दी, खोकला, दम लागणे अशा लक्षणांची दखल घ्यावी आणि नजीकच्या शासकीय रुग्णालयात तात्काळ संपर्क साधावा असेही त्यांनी स्पष्ट केले. महत्त्वाचे म्हणजे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांचाही सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. संभाव्य संसर्ग टाळण्यासाठी मास्क वापरावं, गर्दीपासून दूर राहावं आणि स्वच्छता राखावा यांसारख्या नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. आरोग्य यंत्रणांची ही तयारी पाहता जिल्ह्यात संभाव्य संकटावर नियंत्रण मिळवण्याची शक्यता अधिक असल्याचं चित्र आहे.
जर रुटीन ओ पी डीमध्ये येणाऱ्या पेशंट जर समजा त्याला सर्दी, ताप, खोकला आणि त्याचे हातपाय दुखत असतील आणि त्याला आपल्याला सस्पेक्टेड वाटत असेल तर अशा रुग्णांचे आपण एक टेस्ट करत असतो. तर आता एक I D S P जे आपलं रुटीन पोर्टल आहे इन्फेक्शियस डिसीज सर्व्हायलन्स प्रोग्रामच्या अंतर अंतर्गत आपण असे रुग्ण नेहमीसाठी बघत असतो.